थांबते म्हणलं ना तुला मी, हां थांबते की. हां हां ग बस. नाही मी आली ना आता. तर बघा राधूच्या हातात ते काढली सुई आता, तर लय रडते बघा राधा. दोन दिवसाला सुई बदलावं लागते. काढली ना सुई. मी आजीला घरी लावते, आजीला आणि दुर्गाला, आणि थांबते. गप मी थांबते की, गप रडू नको, मी थांबते आज संध्याकाळी. सकाळ जायचं घरी. व्हिडिओज बनवून देत नाही, सारखं लक्ष ठेवतो. <laughs> मी घरी गेला आवाज टाकते ह्याला, पहिल्यांदाच इथं घेते बोलून. राधा राधा जायचं का पळून? कटाळा आलाय ना, चल चल चल. तर बघा आज शनिवार आहे आणि आजच्या दिवस राधूला ठेवायचं, तिच्यासाठी मी सकाळच्या पारी शिरा केला. साडेआठ वाजलेत बघा. त्यात विलायची काजू बदामी टाकले, तूप काय नव्हतं. म्हणले मम्मी पोहे नको, आज शिरा दे. आणि आत्यांसाठी चहा, दूध काय नाही. आत्या म्हणल्या दे कोराच पण चांगला कर. झालंय आता बांधते बघा. आपा पण निघाले तिकडनं. कृष्णाला सोडवलं का नाही काय माहित नाही शाळेत. काय झालं? तर चाललं बघा आप्पा राधूकडं बघा हॉस्पिटलमध्ये. लय सकाळच्या पारी बोलवलं म्हणून काय मला जाता आलं नाही बघा. आता मी आवरते सगळंही आणि जाते थोडं दोन चार चपात्या करून. आज जेवायला काय एवढं कोणी नाही तर ह्यांनी पण नाहीत बघा. आत्यांना चांगला चहा केलता, दूध नव्हतं पण कोराच केलता, पण विलायची टाकून चांगला मस्त चहा केला होता बघा. तर सकाळी बघा राधूला नाश्त्याला ना शिराही दिला होता आणि आत्याला चहा दोघीला पण दिलं होतं बघा. तिथं तसं नाश्ता येतो, आत्या म्हणलं थोडंच दे, गप देते थांब दोन मिनटं. तर स्वयंपाक झाला, आता मी निघाले राधूकडं. अकरा वाजून गेलात बघा, बराच वेळ झालं. तर आता जावा म्हणलं, आता बाकीचं आल्यानंतर आवरा. राधूला सोडायचं म्हणतात, पण सोनोग्राफीला नंबर लावलाय बघा, आता सोडतात खरं, आणखीन काय फायनल नाही, पण सोडते बहुतेक म्हणल्यात म्हणलं तरी संध्याकाळ दुपार होईन सोडाय. म्हणलं आता डबा घेऊन जावं, तिथं थांबावं तिच्यापाशी आणि येताना तिला घेऊन यावं. मग आल्यानंतर धुणं भांडी. चल दुर्गा, सागरला फोन केलाय, येतो म्हणलं. उरका म्हणलं तुमचं तर झालंय बघा. आता गरम पाणी तर काय सकाळी दिलंय तिला.
काय करते?
आज हातानेच चाललंय, रोज चार म्हणते मी, दोन गात चारलं ना हातानेच खायला लागली. होय खा, हाताने खाल्ल्या पोट भर खावाळे का?
तिला मॅडम खवळली एक दिवशी, म्हणजे तुझ्या हाताने खाई तर आजीला चारून घ्यायला लागतं.
हाय रोज चारत होते, आता पण मी दोन तीन गात चारलं ना हाताने मनानेच खायला लागली. म्हणलं आता खाते तर खाऊ द्यावा.
झालं का तुझं? तर आता बघा दुपारचे दीड वाजल्यात आणि मी आले ह्या ताईंना घेऊन खाली लिफ्टमधनं. मी कधी एकटे आलेच नव्हते, त्याच्यामुळे म्हणलं संगतीला आणावं. मग आले बघा. राधूला बघा तिथं सलाईन चालू आहे, तिला झोपवलं, तिला नादी लावून आले, कारण तिला केळी खायची होती. केळी इथं बाहेर मिळतात बघा, थोडंसं लांब आहे बघा, गेटच्या पण पाठीमागं तिकडं पुढं आहे. म्हणलं बस मी येते म्हणलं घेऊन. तर रडत होती बघा, सलाईन लावाय नको म्हणते, बळच नादीला लावली सलाईन. तिच्या हाताला दुखतंय दुखतंय रडते सारखी. आत्या सकाळी घरी गेला तर आल्याच नाहीत आणखीन. आता एक झोप काढून आत्या येत्या बहुतेक, म्हणत्या मी कंटाळली. मग थोडा थांबून येत्या ना, आंघोळी करायला गेल्या होत्या बघा. तर म्हणलं आता केळे आणावं. लावली कशी बशी सलाईन गोड बोलून. आणि रा दुर्गाला आणलं होतं आत्यांबरोबर माघारी लावली. म्हणलं आजारी पडणं, एकतर रात्री चोमने उलट्या केल्या पहाट पहाट. म्हणलं उगं हाताने दुखणे येतात, एकाचं व्हायचं आहे एकाचं एक मिस्त्रीचं दुखणं येत आहे. बघा किती लांब गाड आहे, केळी भेटतात तिकडं, दवाखान्याच्या लांब आहे पुढं. तर घेतली बघा केळी. थोडा वेळ लागला, ते पैसेच जात नव्हतं, फोन पे केलं ना त्यांना. आणि मी तरी म्हणलं दीड वाजल्यात, दोन वाजल्यात बघा. आणि ऊन इतकं लागतंय, उन्हाळ्यात कसं कडक ऊन असतं तसंच ऊन लागतंय बघा. आणि आतमध्ये वेळ गेलेला कळत नाही होय ताई, कशी संध्याकाळ होते ते कळत नाही.
हा ना, मग काय.
मी रोज येते ना सकाळ संध्याकाळ, दिवसभर इथंच असते. आज तर काय भांडी पण नाहीत घासली, धुणं पण नाही धुतलं, का तर सोडायचं डायरेक्टला घेऊनच येता येईल. डॉक्टरला विचारलं तर म्हणले नाही आजच्या दिवस नाही म्हणले. तर आता काय माहिती कधी सोडतात, उद्या रविवार बघू, उद्या सोडत्या बहुतेक म्हणल्यात. मग काय माहित, काल पण असंच म्हणले होते.
हा, तर ते त्यांचा डोस पूर्ण झाल्याशिवाय ते नाहीत ना सोडत.
हां, कोर्स पूर्ण झाला सोडत नाही तर.
हा.
राधू तर वैतागली, रडतीच आहे, घरी यायचंय घरी यायचंय करते.
तर हाय मित्रांनो, बघा मला ह्या फॅमिलीला भेटून एकदम मस्त मस्त वाटलं. साहजिकच आहे कुणाला पण नाही का, इतका म्हणजे छान स्वभाव आहे ह्या सगळ्या फॅमिलींचा, मस्त स्वभाव आहे, म्हणजे सगळ्यांचा भारी स्वभाव आहे, असं मन मिळावं आहे सगळे, भारी वाटलं ह्यांना भेटून नाही का.
<laughs> म्हणजे राधूला इथं आणल्यापासून ओळख झाली बघा. आणि आता मगाशी पण एक फॅन आलते, ते पण इथं जॉबला आहेत बघा.
हम्म.
व्हिडिओ बघून आलते इथंच ह्याच हॉस्पिटलमध्ये कामाला येतं. ते पण पाच दहा मिनटं बोलत होते. राधाला बोललं, म्हणलं बरं आहे काही, मगाशी नव्हते आलं ते.
हा, वरती आलते भेटायला.
हां, ते काका आलते बघा. मग त्यांच्या मेहुणीला फोन केला, ते पण व्हिडिओ बघतात मुंबईवरनं. ते पण बोलल्या, सगळेजण काळजी करतात, सगळ्यांना वाटतं घरी जावं लवकर राधू बरे होऊन. पण काय करतात आता एक एक दिवस वाढतच चाललाय. तिचं म्हणजे पोट हे दुखायचं राहिलंय, पण ती नाही का पेशी थोड्याशा ते भरून येण्यासाठी वेळ लागतो.
तर ह्या एका आईला लय काळजी लागून राहिले बघा.
त्याच्यामुळे
आम्ही त्यांना धीर देतोय, सोडत्याल सोडत्याल, पण त्यांना असं झालं नाही का राधाला कवा सोडत्याल.
<laughs> ते पण राहीना झाली आता नको म्हणते.
हा, रायना झाले तरी रडतीये नाही का.
तर असू द्या, चला तिला देते खायला आता. ओम आणि दुर्गा घरीच आहे.
ती बघा केळ, राधाला केळ चालवलेत.
राधा काका आल्यात की येऊन आल्यात. मी लिफ्टमध्ये यायला लागलं होतं ना तेव्हा काका काकी त्या मॅडम सगळे होत्या. त्या माणसांनी येऊन दिलं नाही सगळ्यांना, तिथं थांबल्यात बाहेर. तर मी केळे आणाय गेलते तिथं बघा नुकतीच आमच्या आधी लिफ्टमध्ये पोहोचली होती बघा. जरा ताईन मी गेलतो केळे आणाय, केळे आणले बघा. आणि राधूला खायला चारला. भाऊजी आलतं लिफ्टमध्येच भेटलं होतं, मॅडम पूजा भाऊजी सगळेजण आलते. आणि आता बघा ह्या ताईंना कधी जाणं असं झालं, कारण त्यांची मुलगी पहिल्यांदा होती, परत मुलगा इन्फेक्शन झालं. तर ह्याला आता घरी सोडलं, ह्याला लय आनंद होतोय. शिवराज नाव आहे ना तर
हा, शिवराज नाव.
सूरज नाही.
शिवराज. आता हे रळकुंडे आले, ह्या ताईंची लय सवय झाली होती बघा ह्याला राधूला. हे राधू म्हणते आम्हालाच कसं सोडा नाही तर आम्हाला सोडानाच म्हणते, घरी जायचं सोडानाच आहे म्हणते आम्हाला. हे हे आहे की आणखी वाटतं
हा, ते पण आहेत की, ते आहेत की अजून त्याचा कोर्स झाला नाही ना अजून.
आहेत की तुम्ही बोलत होता हो ह्याला जास्त चल म्हणत होता बाहेर हे होता, त्याच्यामुळं तिला पण वाटतंय मला पण जावं. व्हिडिओज बनवून देत ना, सारखं लक्ष ठेवतं. <laughs> मी घरी गेला आवाज टाकते ह्याला, पहिल्यांदाच इथं घेते बोलून. हाय राधा सारखं लक्ष ठेवतात हाय का ना कॅमेरावर, हाय का ना. हाय राधा जायचं का पळून, कटाळा आलाय ना, चल चल चल. तर आले बघा घरी, चार वाजले बघा. आता आप्पांनी मला इथं सोडलंय आणि बाहेरच्या बाहेर कामावर निघून गेलं. आप्पांनी बघा आत्याला आणून सोडलं, मग मला इथं सोडलं. तर आता इथं किसनाला घ्यायचं, आईंला घ्यायचं, ओमला आणि दुर्गाला तिकडल्या घरी जायचंय बघा आता. आता येताना चौकात बघा भाऊजी दिसले शूटिंगला गेल्या तर. आणि इकडे यायच्या आधीच दवाखान्यात यायच्या आधी पूजाचा फोन आलता, ह्यांना सगळ्यांना घ्या आणि घरी जावा कुलूप लावून. तर दारं लावल्यात, एवढं दार लावायचं राहिले. तर चला मी दार लावते, चला कुलूप लावते, बाकीचं पॅक केलंय सगळं. तर आता मी जाते तिकडल्या घरी ह्यांना घेऊन, कुलूप लावते, इथले पण दारं लावून घेते आधी आणि जाऊन आवरते बघा पटापटा. घरांना कुलप लावले गेटला, तर लय वेळ झाला आवरते गेटला काय कुलूप लागाना. वैतागून पूजाला म्हणलं कुलूप काय लागाना गेटचं, तर मग म्हणले राहू द्या. तर नुसतं गेट लावलंय, तर चालले घरी. पोरं नाही तर पुढं गेल्या निघून सगळं. आले बघा घरी सगळ्यांना घेऊन, पोरांना पण. तिथं लय वेळ गेला, त्या गेटला कुलूप लावायला लय वेळ गेला मला. चारला तिथं आलो होतो तर साडेचार वाजा पाच मिनटं कमी. तर माझा एवढा वेळ गेला बघा यायला, चलत यायला आणि तिथं कुलप लावायला. एवढ्या मोठ्या चाव्या, तीन चार कुलप एकच लावायचं, पण किती प्रत्येक चावी बघावं लागत होती. सगळा घोळ होऊन बसला. तर चला घेते आवरून आता, माझं तर पोट दुखतंय, मळमळतंय मरणाचं. धुणं आहे नाहणीत, घेते आवरून आणि राधूला थोड्या वेळानं खायला पण करायचं. शूटिंगला तर सगळे गेला. बघ आता कोणाला तरी घेऊन जाते. सागर तोपर्यंत आलं तर बरंच आहे, पण सागरला यायला उशीर होणार. घेते आवरून कना कना दिवस सगळा गेलाय बघा. साडेचार वाजला. कपडे धुवूस तरच अर्धा तास जाईल कपडे झाडून हे करूस तर. मग भांड्याचा पाळा, पाणी नाही नळाला, त्याच्यामुळे जास्तच होतंय उशीर भांडी घासायला बघा. माझ्या पोटात नुसते चमका निघतात दिवसभर. कसा दम काढला माझे मलाच माहिती आहे. आज आत्याला वेळ घरी थांबल्या त्याच्यामुळं मला यायला उशीर झाला. तरी रोजचा टाईम होतो, पण मी आज एकटीच होते. आत्या घरी आल्या, दोन तीन तास घरीच थांबल्या. झालं बघा माझं आताशी काम करून. कपडे पण धुतले सकाळचे आणि भांड्याचा पाळा पण घासला. म्हणलं पाण्याची वाट बघत बसलं तर लय उशीर होईल, म्हणून मी थोडं पाणी येत होतं नळाला, त्याच पाण्याने मी भांडी घासली. सगळ्या रॅकची भांडी होती बघा इथून तिथून, फक्त ग्लास आणि तांबीच तिथं होती. धिंगाणा घालायचं नाही, हातपाय धुतल्यात ना, तिकडं जाऊ नको, दुर्गा उठल. हो इकडं इकडं मी चहा करते, इथं बस आता, जाऊ नको बाहेर.
ओम गेला बाहेर, ओम बाहेर गेला.
हातपाय धुतलं ना मी आणते त्याला, तू बस इथं. ऐकत नाही काही नाही अजिबात.
काय
तर सहा वाजल्यापासून भांडे घासत होते मी, पावणे सात वाजता भांडे घासली बघा. वाटणार पण नाही तुम्हाला एवढा वेळ, तर पाणीच तेवढंच येत होतं. आणि भांडे घासून झाले की पाणी आलं, एवढं एवढंसं पाणी सासून सासून धुत होते घासत. पाणी आता शिकायला फिल्टर भरायला लावला. तर आता लागले स्वयंपाक करायला बघा, कारण बराच टाईम झालाय, अंधार पण पडायला लागलाय. तर आता इथं टाकलाय मी भात शिजायला कढईमध्ये, थोडं वाटेभर तांदूळ टाकला पोरांपुरतं, रातासाठी पण. आणि इथं चहा ठेवलाय, उकळताय चहा बघा. थोडासा चहा करावा म्हणलं बरं वाटेल तेवढंच. आणि इथं डाळ टाकली शिजायला. तर चला कुकर लावून घेते, ते फेस काढायचा आहे म्हणून काय टोपण काय लावलं नाही, होतंय पटापटा. तर चपातीला कणिक पण मळायची आता. चहा केला आणि आम्ही दोघींनी घेतला, आईला पण दिला. झालाय का चांगला?
हा, नाही.
विलायची टाकली आणि त्याचं साल्ट नसतं का, मी काय ते टाकून देत नाही, मी चहासाठी वापरते. खूप भारी चहा होतो बघा त्याने, तुम्हाला पण माहीत असेल. मी पण घेतलाय थोडा, मळमळतंय पण तरी पण घेतलाय, असं पण मळमळतंय तसं पण, म्हणलं तेवढंच पोटात बरं वाटत. आणि इकडं देवाला वातउदबत्ती पण केली बघा इकडं अशी. थांबते म्हणलं ना तुला मी, हां थांबते की, हां हां ग बस, मी मी आली ना आता. तर बघा राधूच्या हातात ते काढली सुई आता, तर लय रडते बघा राधा. एक दोन दिवसाला सुई बदलावं लागते. काढले ना सुई, मी आजीला घरी लावते, आजीला आणि दुर्गाला, आणि थांबते. गप मी थांबते की, गप रडू नको, मी थांबते आज संध्याकाळी इथं, सकाळ जायचं घरी.